भल्या मोठ्या समुद्रात राहायचा थेंब छोटूसा, समुद्रातल्या लाटांसोबत इकडे तिकडे भटकायचा. उन्हाळ्यातल्या गरमीने तो तापून गेला खूप खूप. वाफ झाली थेंबाची आणि बदलून गेलं सगळं रूप. वाफ होती हलकी हलकी, निघाली वर घेत गिरकी, जाऊ लागली वरवर जशी, थंडी वाजू लागली जशी. अगदी गारठून गेली वाफ, पुन्हा थेंब झाले तयार. थेंबांना आकाशात भेटले त्यांच्यासारखेच मित्र फार. थेंबांनी केली एवढी गर्दी, बनला हत्तीसारखा ढग. जड झाला एवढा बिचारा, तरंगता काही येईना मग. ढगातल्या थेंबांनी मारल्या उड्या इतक्या भराभरा, सगळीकडे पडू लागल्या पावसाच्या नाजूक धारा. छोटूसा तो थेंब वाहत पुन्हा समुद्रात पोचला. प्रवासातल्या गमती आठवत गाली गोड गोड हसला. पृथ्वीवरती पाण्याचा चालूच राहतो असा खेळ. हिवाळा उन्हाळ्यानंतर येते पावसाची वेळ. नक्की सबस्क्राईब करा.